कोणतंही प्रॉडक्ट आपण घेत असताना आपण काय करतो, त्यावरचं लेबल पाहतो, त्यावरची डेट्स वगैरे ते सगळं डेटा आपण पाहतो, चेक करतो आणि मग खरेदी करतो. ही एक एका जागरूक ग्राहकाची एक सवय मानली जाते. पण फायनान्शियल प्रोडक्ट घ्यायची वेळ येते त्यावेळेस अनेकांना माहीतच नसतं की हे Label Claim कसं पाहायचं ते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी Bhujangrao Shelake personal finance या टॉपिकवरती अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असतोय. आता आपण पाहूया की म्युच्युअल फंड खरेदी करत असताना हे Label Claim म्हणजे मॅन्युफॅक्चरनं जे प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणलंय ते जे लेबल आहे ते लेबल पाहायचं नेमकं कुठं, ते आता आपण पाहणार आहोत. जनरली लोक काय करतात की गुंतवणूक करत असताना त्या फंडने किती परतावा दिलाय, किती पर्सेंटेजमध्ये रिटर्न्स भेटलेले आहेत, फायदा किती झाला तेच पाहतात आणि गुंतवणुकीचा निर्णय घेतात. पण तसं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे होतं काय की अनेक जण ज्या वेळेस आपल्याला पैशांची गरज पडते त्यावेळेस पहिली नजर हे गुंतवलेल्या रकमेवरती राहते आणि पैसे विड्रॉ केले जातात. असे चुकीचे प्रॅक्टिस लोक करत असतात, कारण ते जे प्रॉडक्ट बनले, कशासाठी बनले, त्याचं लेबल काय आहे हेच पाहत नाही. हे कसं पाहायचं मी आज तुम्हाला सांगणार आहे. साधारण पंचेचाळीस पेक्षा जास्ती म्युच्युअल फंड कंपनी आहेत. त्या प्रत्येक म्युच्युअल फंड कंपनीची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती डाउनलोड नावाचं एक सेक्शन असतं. त्या डाउनलोडमध्ये जाऊन फॅक्टशीट एक ऑप्शन असतो. त्या फॅक्टशीटवरती क्लिक केलं की प्रत्येक महिन्याचं तिथं अपडेट करावं लागतं त्यांना. ते सगळे updates as a investor, as a गुंतवणूकदार आपल्याला ते पाहता येतं. त्या महिन्याभरात त्या फंड मॅनेजरनं किती स्टॉक्समध्ये गुंतवणूक केल्या, किती स्टॉक्समधून एक्झिट मारलेले आहे, त्यांना किती शिल्लक ठेवलेले आहेत, हे सगळं त्यामध्ये डिटेल माहिती भेटत असते. आणि हेच ते Label Claim. पहा मित्रांनो, विचार करा, इतकं ट्रान्सपरंट हा असेट क्लास असून सुद्धा लोक म्हणतात की इथं रिस्क आहे. जर ते प्रॉडक्ट लॉंग टर्मसाठी बनलेलं आहे तो व्ह्यू पण तिथं दिलेला असतो की हे लॉंग टर्म म्हणजे किती कालावधीसाठी आहे. तुम्ही विचार करा की अनेक बँका आहेत, ह्या बँका किती कर्जदारांना कर्ज दिलेलं असते, त्याची वसुली किती झाली, हे गुंतवणूकदार म्हणून, FD धारक म्हणून तुम्हाला माहिती भेटते का? इतकं असूनही बँका बुडलेल्या किंवा बँका शटडाऊन झालेल्या आपण पाहतो. पण म्युच्युअल फंडमध्ये अजिबात तशी रिस्क नसतानाही लोक म्हणतात म्युच्युअल फंडमध्ये रिस्क आहे. तर मला इथं सांगणं महत्वाचं आहे की म्युच्युअल फंड सही हे म्युच्युअल फंडपासून तुम्ही जर लांब राहत असाल तीच एक मोठी रिस्क ठरू शकते. याबद्दल काय प्रश्न असतील तर नक्की विचारा. धन्यवाद.